सकाळ झाली आणि सिद्धार्थचे डोळे उघडले. त्याने पाहिले की त्याच्या पलंगाशेजारची जागा पूर्णपणे रिकामी आहे. तो एकदम उठून इकडे तिकडे पाहतो, अगदी बाथरूममध्येही जाऊन पाहतो. पण त्याला कळते की पूर्ण खोली रिकामी आहे. त्याच्याशिवाय खोलीत दुसरं कोणी नाही. सिद्धार्थ दीर्घ श्वास घेतो. आज पुन्हा माझ्या उठण्यापूर्वीच ती निघून गेली. तिला इतकी काय घाई असते पळून जाण्याची? ती माझ्या उठण्याची वाट पाहू शकत नाही का? अमृता स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. तिला सकाळी उठून तसेच निघून जायचे होते. पण माहीत नाही का, सिद्धार्थसाठी सकाळी सकाळी नाश्ता बनवणं तिला खूप जास्त आवडत होतं. म्हणून ती आंघोळ करून तयार होऊन स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होती आणि नाश्ता तयार झाल्यावर तिला तिथून थेट हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, कारण तिला तिच्या बाबांना, संदीपला भेटायचं होतं. अमृता स्वयंपाक करत होती की तेव्हा अचानक तिचा फोन वाजतो. अमृता आपला फोन उचलून पाहते तर तिला हॉस्पिटलमधून फोन येत होता. माहीत नाही का, पण जेव्हाही हॉस्पिटलमधून फोन यायचा तेव्हा तिच्या मनात एक विचित्र भीती बसायची. जमेल तसे स्वतःच्या मनातील भीतीला शांत करत अमृताने फोन उचलला तेव्हा तिला समोरून तिच्या बाबांचा आवाज ऐकू आला. हॅलो अमृता, तू कुठे आहेस बेटा? अजून हॉस्पिटलमध्ये का नाही आलीस? आपल्या बाबांचा व्यवस्थित आवाज ऐकून अमृताला खूप मोठा दिलासा मिळाला. अमृता स्वयंपाक करता करता हसून तिच्या बाबांना म्हणाली, बाबा, मी थोड्याच वेळात हॉस्पिटलमध्ये पोहोचते. तुम्ही काळजी करू नका. मला आज थोडं काम जास्त आहे म्हणून यायला उशीर होत आहे. अमृता अशाच प्रकारे थोडा वेळ तिच्या बाबांशी बोलली. ठीक आहे, मी लवकरच तुम्हाला भेटायला पोहोचते. स्वतःची काळजी घ्या आणि हो, I love you. हे बोलून हसून अमृताने फोन कट केला. ती जशी मागे वळते एकदम तिचे पावले थांबतात आणि तिला धक्का बसतो, कारण तिच्या मागे सिद्धार्थ उभा होता. अमृताला खोलीत न पाहून सिद्धार्थ खूप निराश झाला होता. माहीत नाही का, पण अशा प्रकारे अमृताचं त्याला न सांगता निघून जाणं त्याला आवडत नव्हतं. सिद्धार्थ आंघोळ करून ऑफिससाठी तयार होतो आणि त्यानंतर खाली जातो. जेव्हा त्याला अचानक स्वयंपाकघरातून काहीतरी खटकायची आवाज ऐकू येतो. सिद्धार्थ स्वयंपाकघराकडे बघत विचार करतो, स्वयंपाकघरात कोण असू शकतं? सिद्धार्थ स्वयंपाकघराच्या दिशेने जाऊ लागतो. स्वयंपाकघरात जाऊन तो पाहतो की अमृता स्वयंपाक करत होती आणि फोनवर कोणाशी तरी बोलत होती. सिद्धार्थ जसा अमृताजवळ पोहोचतो आणि तिचं बोलणं ऐकतो तसा तो दगडासारखा थिजून जातो. अमृता कोणाशी तरी बोलत होती आणि ती ज्याच्याशी बोलत होती त्याच्याशी खूप हसून आणि आनंदी होऊन बोलत होती. फोनच्या दुसऱ्या बाजूला असा कोण असू शकतो ज्याच्याशी ती इतक्या आनंदाने बोलत होती? फोन ठेवण्यापूर्वी जेव्हा अमृता त्या व्यक्तीला I love you बोलते तेव्हा सिद्धार्थचं हृदय एकदम जणू बसून जातं. सिद्धार्थच्या हृदयात एकदम त्याला वेदना जाणवते. त्याला असं वाटत होतं जणू त्याची पत्नी त्याला फसवत आहे आणि दुसऱ्या कोणासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. अमृताच्या तोंडातून दुसऱ्या कोणासाठी I love you हा शब्द ऐकून सिद्धार्थ केवळ हैराणच नव्हता, तर त्याला हार्ट ब्रेक झाल्यासारखं दुःखही होत होतं. सिद्धार्थ मनातल्या मनात ही गोष्ट विचार करतो, ती माझी पत्नी नाही, नाही, ती माझी गर्लफ्रेंड आहे. तिला मी इथे कशासाठी ठेवलं आहे ही गोष्ट तर मला चांगली माहिती आहे. मग मला का फरक पडतोय की ती कोणाला I love you बोलते किंवा काही अजून? मला एवढा त्रास का होत आहे? हे तिचं वैयक्तिक आयुष्य आहे. ही ज्याला हवे त्याला प्रेम करू शकते. मी कोण असतो तिच्या आयुष्यात लुडबुड करणारा? तसेही मी हिला माझ्याजवळ ठेवण्याची किंमत दिली आहे. मला कोणताही हक्क नाही हिला कोणताही प्रश्न विचारायचा. अमृता जेव्हा मागे वळते तेव्हा सिद्धार्थला तिथे पाहून खूप जास्त हैराण होते. पण सिद्धार्थ काही विचारत नाही, काही बोलत नाही, फक्त शांतपणे उभा राहतो. अमृता थोडीशी विचित्र होऊन सिद्धार्थला म्हणाली, तू इथे? सिद्धार्थ अमृताच्या आधीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करत म्हणाला, हो, मी ऑफिससाठी निघत होतो. तू अजून गेली नाहीस? सहसा तर तू या वेळेपर्यंत निघून जातेस. अमृता हसून नाश्ता प्लेटमध्ये काढत म्हणाली, हो, पण आज माझी झोप थोडी उशिरा उघडली आणि तुझ्यासाठी नाश्ता पण तयार करायचा होता, तर थोडा वेळ लागला. गरमागरम नाश्ता तयार आहे. तू डायनिंग टेबलवर बस, मी घेऊन येते. सिद्धार्थ नकार देत म्हणाला, नको, गरज नाही. मला भूक नाहीये. मी ऑफिससाठी निघतोय. सिद्धार्थ जाऊ लागतो तेव्हा अमृता त्याला थांबवते. बघ, अशा उपाशीपोटी कामावर जाणं बरोबर नाहीये. जेवण जवळपास तयार आहे आणि मी खूप मेहनतीने फक्त तुझ्यासाठी बनवलं आहे, तर प्लीज खाऊन जा. माहीत नाही का, पण सिद्धार्थला अचानक खूप राग येऊ लागतो. तो अमृताकडे बघून म्हणाला, तर काय मी तुला सांगितलं होतं का की माझ्यासाठी नाश्ता बनव? आणि जर मी सांगितलं होतं तर मी आता सांगितलं ना की मला भूक नाहीये, फेकून दे हे जेवण, मला नाही खायचं. सिद्धार्थ थेट बंगल्याच्या बाहेर निघून जातो. अमृता स्तब्ध होऊन तिथेच उभी राहते. याला अचानक काय झालं? हा माणूस माझ्या समजण्याच्या पलीकडचा आहे. कधी कधी किती चांगला वागतो आणि कधी कधी अचानक राक्षस बनतो. किती प्रेमाने नाश्ता बनवला होता मी त्याच्यासाठी, खाऊनही गेला नाही आणि त्याला अचानक इतका राग का आला? 2 सेकंदापूर्वी तर हा अगदी ठीक होता. अमृताला समजत नव्हतं की अचानक सिद्धार्थला काय झालं. सिद्धार्थ गाडी चालवत चालवत विचार करत होता. सिद्धार्थ ही गोष्ट आतून लाख समजावून सांगितल्यावरही स्वीकारू शकत नव्हता की अमृताने दुसऱ्या कोणाला I love you म्हटलं. ती त्याला भेटायलाही जात आहे का? ती असं करू शकते का? सिद्धार्थला हे विचार खूप जास्त बेचैन करत होते. तो दिवसभर सिद्धार्थ ऑफिसमध्ये खूप रागात होता. अगदी त्याचा स्टाफही त्याच्या रागातून वाचू शकला नाही. सिद्धार्थला इतक्या रागात पाहून सगळे लोक खूप घाबरले होते. सगळ्यांना आपल्या नोकरीची काळजी वाटत होती. सिद्धार्थला इतका राग का येत होता हे दुसरे कोणी तर काय, स्वतः सिद्धार्थही जाणवत नव्हता. पण एवढं नक्की होतं की आज तो खूप जास्त रागात आहे. त्याचं आपल्या कामातही अजिबात मन लागत नव्हतं. वारंवार त्याच्या कानात अमृताची ती वाक्य घुमत होती. तिने कोणाला तरी I love you म्हटलं. ती कोणाला तरी भेटायला जाणार होती. असं कसं?
ती कोणाला भेटायला जाऊ शकते? असं कसं ती कोणाला I love you म्हणू शकते? नाही, ती असं करू शकत नाही. अजिबात करू शकत नाही. अमृता दुसऱ्या कोणाबद्दल विचार करू शकते हे विचार करून सिद्धार्थला खूप जास्त राग येत होता. सिद्धार्थ आपल्या ऑफिसमध्ये बसला होता. त्याचे हावभाव खूप खराब होते. तो आपला फोन पाहतो. त्याचं मन करत होतं की फोन उचलून अमृताला फोन लावावा आणि लगेच तिला आपल्याजवळ बोलवावं. पण त्याचा अहंकार, त्याच्या पुरुषी अहंकार त्याला अजिबात याची परवानगी देत नव्हता. त्याला असं वाटू द्यायचं नव्हतं की तो तिच्यासाठी इतका जास्त डिस्परेट आहे. तिचं दुसऱ्या कोणाजवळ असणं किंवा दुसऱ्या कोणाला I love you बोलणं त्याला इतका जास्त फरक पडतो आहे. म्हणून सिद्धार्थ आपलं मन दुसरीकडे वळवण्यासाठी आपला लॅपटॉप उघडून बसतो. कितीतरी वेळ इकडे तिकडे टाइमपास केल्यानंतर आणि कामात लक्ष घालण्याचा प्रयत्न केल्यानंतरही ती वाक्य त्याच्या तोंडातून निघत नव्हती. म्हणून शेवटी तो आपला लॅपटॉप जोराने बंद करतो, आपला फोन उचलतो आणि आपल्या अहंकारासमोर गुडघे टेकवत अमृताचा नंबर डायल करतो. अमृता हॉस्पिटलमध्ये होती. आपल्या बाबांना, संदीपला आपल्या हाताने जेवण भरवत होती. संदीप तोंड वाकडं करत अमृताला म्हणाला, बस आता मी अजून नाही खाऊ शकत. माझं पोट भरलं आहे. यापेक्षा जास्त मी खाऊ शकणार नाही. अमृता संदीपला म्हणाली, बाबा बस थोडंसं अजून. तुम्हाला औषधही घ्यायची आहेत ना, म्हणून तुम्हाला हे जेवण खाणं खूप गरजेचं आहे. बस 2 चमचे. चला पटकन तोंड उघडा. संदीप तोंड वाकडं करत अमृताला म्हणाला, आणखीन किती भरवणार? माझं पोट फुटेल. यापेक्षा जास्त नाही खाऊ शकणार बेटा. मी आधीच खूप खाल्लं आहे. अमृता एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, अच्छा ठीक आहे, मी तुम्हाला तुमची औषधं देते. तेवढ्यात अचानक अमृताच्या फोनवर फोन वाजू लागतो. अमृताचा फोन सायलेंट होता आणि चार्जिंगवर लावलेला होता. अमृता आपल्या बाबांना औषध देते. त्यानंतर त्यांना झोपून त्यांच्याजवळ बसून त्यांच्याशी गप्पा मारू लागते. तिकडे अमृताचा फोन वाजत वाजत वेडा झाला होता. पण अमृताचं त्याच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. आणि तिथे ऑफिसमध्ये कितीतरी वेळा फोन केल्यानंतरही जेव्हा अमृता फोन उचलत नाही तेव्हा सिद्धार्थचं डोकं हद्दपार खराब होतं. ती यावेळी कुठे असू शकते? माझा फोन का उचलत नाहीये? नक्कीच त्या माणसाजवळ गेली असेल ज्याच्याशी ती फोनवर बोलत होती. ते काय करत असतील? कुठे ते दोघं एकत्र? नाही नाही, मी अमृतासमोर अट ठेवली आहे की जोपर्यंत ती माझ्यासोबत राहील दुसऱ्या कोणाजवळ जाऊ शकत नाही. ती असं करू शकत नाही. जर तिने असं केलं तर मी तिला शिक्षा देईन. पण ती माझा फोन का उचलत नाहीये? सिद्धार्थ चिडचिडेपणात इकडे तिकडे फेऱ्या मारत होता आणि अमृताच्या फोनवर फोन करत होता. जेव्हा अमृता फोन उचलत नाही तेव्हा सिद्धार्थ रागाने टेबलवर लाथ मारतो, ज्यामुळे त्याच्याच पायाला हलकीशी दुखापत होते.
पण त्याला त्या गोष्टीची काही फरक पडत नाही. अच्छा बाबा, आता तुम्ही झोपा, मला डॉक्टरला भेटायला जायचं आहे. संदीप हलकासा आपलं डोकं हलवतो आणि आपले डोळे बंद करतो. अमृता उठून आपलं सामान घेते आणि आपला फोन चार्जिंगहून काढून जायला लागते की तेवढ्यात अचानक तिची नजर आपल्या फोनवर पडते आणि तिचे डोळे धक्क्याने मोठे होतात. ओ my God, सिद्धार्थचे किती सारे मिस कॉल्स! त्याने इतके सारे फोन का केले? सगळं ठीक तर आहे ना? अमृताला अचानक काळजी वाटू लागते. ती लगेच सिद्धार्थला कॉल बॅक करते. सिद्धार्थ आपल्या ऑफिसमध्ये बसला होता. तो जसा आपल्या फोनवर अमृताचा फोन आलेला पाहतो, लगेच एकदम उडी मारतो. तो एक दीर्घ श्वास घेऊन आपल्या भावनांना, आपल्या रागाला थोडं कंट्रोल करत त्याने सामान्यपणे फोन उचलून विचारले, मी तुला इतके सारे फोन केले, कुठे बिझी होतीस? माझा फोन का उचलत नव्हतीस? अमृताने उत्तर देताना म्हणाली, मी खरं तर एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर आले होते. फोन सायलेंटवर होता म्हणून लक्षात आलं नाही. सिद्धार्थ रागाने आपले दात चावत म्हणाला, एखाद्या कामासाठी बाहेर आली होतीस की कोणाला भेटायला बाहेर आली होतीस? खोटं बोलू नकोस. बघ, मी तुला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की माझ्या ताब्यात असताना तू दुसऱ्या कोणासोबत राहू शकत नाही, समजलीस? जर तू चुकूनही नियम मोडण्याचा प्रयत्न केला तर तू विचारही करू शकत नाहीस की तू किती मोठ्या संकटात पडू शकतेस. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता आपल्या भुवया वर करते. सिद्धार्थ, तुला असं का वाटतं की मी दुसऱ्या कोणा माणसाला भेटायला आले आहे? अर्थातच मला नियमाबद्दल माहिती आहे आणि मी तो मोडणार नाही. काळजी करू नकोस. मी वेडीच ठरेन जर मी तो नियम मोडला. मला तुझ्याकडून चांगले पैसे मिळत आहेत, मग मी आपल्याच पोटावर का लाथ मारेन? तसेही एक महिना पूर्ण व्हायला आता फक्त 2 दिवस बाकी आहेत. 2 दिवसानंतर तर मी तशीही मोकळी होणार आहे. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ एकदम थिजून जातो. खरंच एक महिना पूर्ण व्हायला फक्त 2 दिवस बाकी आहेत? इतका सारा वेळ कसा निघून गेला माहीतच नाही. तर 2 दिवसानंतर काय तो नेहमीसाठी अमृताला जाऊ देईल? त्यानंतर काय ते दोघे एकमेकांच्या समोर येणार नाहीत? काय सगळं काही 2 दिवसानंतर संपून जाईल? मग काय ते कधी एकमेकांच्या मिठीत येणार नाहीत? एकमेकांना पाहू शकणार नाही? काय तो कधी अमृताला पाहू शकणार नाही? त्यानंतर काय अमृता दुसऱ्या मुलासोबत? या सगळ्या गोष्टींचा विचार करून सिद्धार्थच्या हृदयात जोरदार धक्का लागतो आणि त्याला एक विचित्र वेदना जाणवते. काही सेकंदाच्या शांततेनंतर सिद्धार्थ थोड्या गडद हावभावासह म्हणाला, तू कुठे आहेस? मी तुला घ्यायला येत आहे. भाग 15वा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंटमध्ये नक्की सांगा.